बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. नवनाथ वाघमारे या ओबीसी समाजाचे नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीने मराठा समाजाच्या भावना दुखावतील असे वादग्रस्त वक्तव्य केले असून या वक्तव्यामुळे सकल मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे येवला पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात येईल. तसेच गुन्हा दाखल न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. या मागणीचे निवेदन येवला शहर व तालुका पोलिसांना देण्यात आले.
नवनाथ वाघमारे यांनी मराठा समाज हा निजामाच्या अवलादी आहेत असे शब्द वापरून या मराठा समाजाचा अपमान केलेला आहे. याचाच एक निषेध म्हणून येवला लासलगाव मराठा समाजाच्या वतीनं येवला पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावरती गुन्हा नोंदवावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे व हा गुन्हा लवकरात लवकर या पोलीस स्टेशननी दाखल करावा व ही सामाजिक परिस्थिती जी बिघडत आहे याच्यावरती आवर घालावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत. अन्यथा मोठ्या प्रकारचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.
70 वर्षापासून ज्या समाजावर सातत्याने अन्याय होत आहे आणि तो समाज या ठिकाणी संविधानाच्या पद्धतीनं लढा देत आहे आणि अशा मराठा समाजावरती श्री नवनाथ वाघमारे यांनी कुठेतरी वादग्रस्त विधान करून या ठिकाणी समाजामध्ये तीड निर्माण होईल अशी भूमिका आपल्या भाषणामध्ये या ठिकाणी मांडली. कुठंतरी मराठा समाज निजामाची अवलाद आहे. खऱ्या अर्थानं नवनाथ वाघमारे यांनी मराठ्यांचा अभ्यास केला पाहिजे की ज्या ज्या वेळेस खऱ्या अर्थाने या राष्ट्रावर, या देशावर संकट आलेले आहेत त्यावेळेस मराठा समाज खऱ्या अर्थानं त्या संकटाला लढा देण्यासाठी किंवा न्याय देण्यासाठी पुढं ताकदीने उभा राहिलेला आहे. वाघमारेला खऱ्या अर्थानं आपल्या कुठंतरी मागची बाजू सांभाळली पाहिजे. हे गोष्टी न करता मराठा समाजावर असे अपद्रव पद्धतीचा अपशब्द वापरून मराठा समाजावर अशा पद्धतीनं या पद्धतीने भाषा वापरून कुठेतरी चुकीचं आहे. म्हणून करता लासलगाव येवला परिसराच्या वतीने किंवा समाज बांधवांच्या वतीनं येवला तालुक्याचं जे काही ग्रामीण पोलीस स्टेशन आहे त्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी ताकदीनं मराठा समाज या ठिकाणी आलेला आहे. याची जर पोलीस स्टेशनने दखल घेतली नाही, गुन्हा दाखल जर झाला नाही तर याच्यापेक्षा ताकदीनं या ठिकाणी मराठा समाज रस्त्यावर उतरेल याची नोंद या ठिकाणी शासनाने घ्यायची.